नमस्कार, मी डॉक्टर विनायक दिलीपराव यादव पाटील उंडाळकर, संचालक Tejdip Biogreen. आता आपण ह्या गेलेल्या ऊसाचा थोडासा लेखाजोखा घेणार आहे. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने झालेला खर्च, त्याचबरोबर ते आपलं आलेलं उत्पन्न, आपला एकूण ह्या प्रति एकर खर्च झालेला आहे तो सदुसष्ट हजार सहाशे रुपये आहे. शेतमजुरी आहे एकसष्ट हजार दोनशे रुपये. शेतमजुरी आपण प्रति महिना छत्तीसशे रुपये धरलेली आहे. सतरा महिन्याची शेतमजुरी आहे एकसष्ट हजार दोनशे. झालेला खर्च आहे सदुसष्ट हजार सहाशे. दोन्ही मिळून हा आपला उत्पादन खर्च येतो एक लाख अठ्ठावीस हजार आठशे रुपये. यामध्ये प्रति गुंठा आपले उत्पादन आले दोन टन एकशे तीस किलो आणि प्रति एकर आपले उत्पादन येते पंच्याऐंशी टन. एकूण झालेला खर्च आहे आपला एक लाख अठ्ठावीस हजार आठशे रुपये. ऊसाचे उत्पन्न पंच्याऐंशी टन, प्रति साडेतीन हजार रुपये हा दर आहे या वर्षीचा. यामध्ये आलेले उत्पन्न आहे दोन लाख सत्त्याण्णव हजार पाचशे रुपये. खर्च वजा करता जो आपला खर्च आहे एक लाख अठ्ठावीस हजार आठशे रुपये, आपल्याला निव्वळ नफा झालाय एक लाख अडुसष्ट हजार रुपये सातशे. आता हाच उत्पादन खर्च, येणारा नफा, तोच आपण जर नफा बारकाईने विचार केला तर आपला निव्वळ महिना प्रति नफा आपल्याला मिळतो नऊ हजार नऊशे तेवीस रुपये. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की तुम्ही शेतमजुरी कशी धरली? शेतमजुरी धरण्याचा मुख्य हा उद्देश आहे की आज जर सरकारी कर्मचारीचा विचार केला तर त्याला महिन्याला कमीत कमी दहा सुट्ट्या असतात आणि त्या पगारी सुट्ट्या असतात. त्या दहा सुट्ट्यांचा विचार केला तर त्याला वार्षिक सुट्ट्या एकशे वीस सुट्ट्या मिळतात आणि चतुर्थश्रेणी कर्मचारी, सरकारी कर्मचारी पगार धरला महिन्याचा तर हजार रुपये कमीत कमी असतो. या सर्वाचा विचार करता एकशे वीस दिवस सुट्ट्या आणि एक हजार रुपये पगार, सुट्टीचा असलेला पगार, याचा सर्वाचा विचार केला तर तो काम न करता सरकारी चतुर्थश्रेणी कामगार हा एक लाख वीस हजार रुपये तो फुकटचे तुमच्या आमच्या टॅक्स मधनं कट करून जे सरकारला जे पैसे जातात त्यातून तो एक लाख वीस हजार रुपये वर्षाचा फुकट पगार घेतो. मग शेतकऱ्याने आपली शेतमजुरी का धरायची नाही? शेतमजुरी धरण्याचा उद्देश आहे त्याला दिवसातले काही तास त्या शेतासाठी, त्या जमिनीसाठी द्यावे लागतात. त्याचबरोबर ती सगळ्यात जो महत्वाचा मुद्दा होता की आपण ह्या प्लॉटला काही वेगळ्या पद्धतीचे तंत्रज्ञान वापरलं आहे. याच्यामध्ये पहिल्यांदा आपण ह्युमिक ऍसिड सोडता कोणत्याही प्रकारचं पीजीआर प्रोडक्ट वापरलेलं नाही. आणि बरेचसे आता जे सल्ले देणारे आहेत ऊस शेतीमध्ये, ते बरेचसे पीजीआर प्रोडक्ट विकतात, मार्केटिंग करतात आणि शेतकऱ्यांना सांगतात पीजीआर प्रोडक्ट वापरा. पण आपण या प्लॉटला कोणत्याही प्रकारे पीजीआर प्रोडक्ट न वापरता, ह्युमिक ऍसिड सोडता आपलं उत्पादन एकरी पंच्याऐंशी टन गेलेलं आहे. दुसरी गोष्ट, ह्या शेताला आपल्या कुठल्याही प्रकारचे शेणखत नाही, का तर आमच्याकडे जनावर नसल्यामुळे आम्हाला शेणखत टाकणे पॉसिबल नाही आणि त्या दर्जाचं, त्या क्वालिटीचं शेणखत सध्या उपलब्ध नसल्यामुळे आम्ही शेणखत न वापरता हा जो पाला आहे आम्ही कुट्टी करून त्याचं खत करतो आणि त्याचबरोबर ती शेणखताला पर्याय पाला कुट्टी आणि जीवाणू खताचा वापर. तिसरी गोष्ट अशी आहे की ह्या प्लॉटला पण कोणत्याही प्रकारचे भांगलण केलेले नाही. चौथा मुद्दा आहे की याच्यामध्ये पूर्वी आम्ही आंतरपीक सोयाबीन हे पीक घेत होतो, पण आंतरपीक सोयाबीन पीक हे घेणं पूर्णतः बंद केलं, कारण होणारा उत्पादन खर्च सोयाबीनचा, मिळणारे उत्पादन आणि त्यातून मिळणारा नफा हा अत्यंत कमी असल्यामुळे आम्ही आंतरपीक हे पद्धत घेण्याची पद्धत ह्या ऊसामधून पूर्ण बंद केली आडसालीमध्ये. त्यामुळे आम्हाला ह्याच्यामध्ये भांगलणीचा प्रश्न उरला नाही आणि तण नियंत्रणासाठी आम्ही दोन वेळा तणनाशकाचा वापर केला, त्याचा रिझल्टही चांगला आला. त्यामुळे ह्या प्लॉट तिसरं वैशिष्ट्य असं आहे की रासायनिक खताचा संतुलित वापर आहे. ह्याला कुठल्याही पद्धतीचा रासायनिक खताचा अतिरेक वापर केलेला नाही. त्याचबरोबर ती पाचवा जो मुद्दा आहे ह्या शेताचा, ह्याच्यावरती लोकरी मावाचा प्रादुर्भाव झाला होता. लोकरी मावाचा प्रादुर्भाव झाला होता तरी आम्हाला अपेक्षित उत्पादन मिळालं. आणि सगळ्यात महत्वाची जी गोष्ट होती त्या प्लॉटसाठी की आम्ही प्रवाह सिंचन पद्धतीचा म्हणजे पाटपाण्याचा वापर करून सुद्धा आम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने उत्पादन काढलेलं आहे. आणि सरासरी आपण ह्याला वॉटर सोल्युबल किती वापरले या टोटल सतरा महिन्याच्या कालावधीमध्ये एकोणीस एकोणीस चार किलो, बारा एकसष्ट चार किलो, झिरो बावन्न चौतीस चार किलो आणि झिरो झिरो पन्नास चार किलो याचाच वापर केलाय. आणि जे आपण रासायनिक खते याला काय काय वापरले यासाठी आपण सेपरेट व्हिडिओ घेऊ. शेतकऱ्यांना सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही शेती करताना किंवा ऊस पीक घेताना प्रामुख्याने तुम्ही उत्पादन खर्च किती होतो याचा लेखी स्वरूपात नोंदणी ठेवा. कसं होतंय की ऊस शेती करताना आपण प्रत्येक महिन्याला दोन महिन्याला खर्च घालत राहतो घालत राहतो, पण नंतर आपल्याला ते लाखाचं बिल आलं, आपल्याला वाटतं खरंच आपल्याला उत्पन्न खूप आलं, पैसे खूप आले, पण आपण घातलेला हजारातला खर्च हा आपल्याकडे लेखाचा कोणत्याही प्रकारचा नसतो. त्यामुळे आपल्याला खरंच ऊस शेती ती आपण फायद्यात आहे का मध्यम फायद्यात हे समजत नाही. यामुळे शेतकऱ्यांनी सगळ्यात महत्वाची गोष्ट की शेतीचा हिशोब म्हणजे ऍग्रिकल्चर इकॉनॉमिक्स हे खूप इम्पॉर्टंट आहे शेती करताना, आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी हिशोब हा नोंदवून वहीमध्ये ठेवलाच पाहिजे. त्यावेळेसच आपल्याला कळेल की खरंच आपली शेती खूप फायद्याची आहे, मध्यम फायद्याची आहे. आणि सगळ्यात महत्वाचे शेतकऱ्यांनी सद्य परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मला प्रामुख्याने एकच सांगायचं आहे की पश्चिम महाराष्ट्रात जसं उत्पादन ऊसाचं निघतं त्या पटीत इतर भागामध्ये उत्पादन निघत नाही. त्यामुळे इतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी पश्चिम महाराष्ट्राच्या जे ऊस विषय मार्गदर्शन करणारे जे व्यक्ती आहेत त्यांच्या नादाला लागून तुम्ही एकरी शंभर टनाच्या गाजराला बळू बळी पडू नका, कारण शंभर टन गाजरं दाखवणाऱ्यांच्या आज तागायत हिशोब कधीही सांगितला नाही की आम्ही एकरी शंभर टनाला इतका इतका खर्च केला आणि इतकं उत्पादन नेलं. ज्या तंत्रज्ञानामध्ये शेतकऱ्याला हिशोबच सांगितला जात नाही, निव्वळ उत्पादन सांगितलं जातं, त्या तंत्रज्ञानावर विश्वास ठेवताना तुम्ही शेतकऱ्यांनी दहा वेळा विचार करावा. त्याचबरोबर ती जे काही पीजीआर प्रोडक्ट विकणारे आहेत, ऊस क्षेत्रामध्ये कन्सल्टन्सी करणारे बरेचसे आहेत, ते पीजीआर प्रोडक्ट विकतात. तेच P G R product G S six B A एवढ्या ह्यांच्याकडून महागड्या किमतीने घेण्यापेक्षा तुमच्या जो संबंधित तुम्हाला जो खते पुरवणारा दुकानदार आहे त्याच्या माध्यमातून ते साठ सत्तर रुपयाला ते जी एस सिक्स बी ची बाटली मिळते एक ग्रॅमची, ती तिथून घ्या, ते तुम्हाला बरं पडेल. का तर तो तुमचा गावातला जो कृषी सेवा केंद्रवाला आहे, त्याचबरोबर आजूबाजू कृषी सेवा केंद्र आहे, तुम्हाला इतर वेळेस जे रासायनिक खत आहे तुम्हाला तो रेग्युलर पुरवठा करत असतो. आणि तुम्ही जे तुमच्या गावातल्या दुकानदाराकडून जे साठ रुपयाला जो प्रोडक्ट, साठ सत्तर रुपयाला एक ग्रॅम जो प्रोडक्ट मिळतो जे सिक्स बी सारखा, तुम्ही दुसऱ्याकडून तो तीन हजार अडीच हजार या पटीत ते दोन आळवण्या तीन आळवण्या अशा प्रकारे किंवा फवारणी असं मी एकत्र संचय देऊन शेतकऱ्याची अतिशय महागड्या प्रकारे प्रोडक्ट देऊन एक प्रकारे फसवणूकच म्हणता येईल. त्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांनी ह्या सर्व गोष्टीचा बारकाईने विचार करून आपल्या हवामानानुसार आपले उत्पादन येणार आहे. कोणीही काय सांगितलं ते तुमचं उत्पादन वाढू शकत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही संतुलित खताचा वापर करणे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. संतुलित खताचा रासायनिक खताचा वापर करत त्याबरोबर तुम्हाला जीवाणू खताचा वापर करणं गरजेचं आहे. या सर्व तंत्रज्ञानाचा वापर केला तरच आपल्याला शेती परवडेल, अन्यथा आपण ऊस उत्पादन शेती ही परवडते का नाही हा तुमच्या पुढे एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि ते प्रश्नचिन्ह जर तुम्हाला सोडवायचं असेल तर तुम्ही जमा खर्च ठेवणं अतिशय महत्वाचं आहे. धन्यवाद.